मोठी बातमी मुंबईतून. मुंबईत डबल डेकर बसला आग लागली आहे. मुंबईतील हुतात्मा चौकात बेस्टच्या डबल डेकर बसला आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तर याची दृश्य देखील समोर आली आहे. मुंबईतील डबल डेकर बसला अचानक आग लागली, मात्र अग्निशामक दलाला या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, हुतात्मा चौकात मोठी दुर्घटना टळल्याचं आपण पाहतोय. डबल डेकर बसला नेमकी आग कशामुळे लागली?
आणि आपण बघू शकतो सकाळची वेळ आहे, मुंबईमध्ये सर्व चाकरमानी जे आहेत कामानिमित्त येत असतात आणि अशामध्ये आज सकाळी 9:15 वाजता हुतात्मा चौकाजवळ जे आहे एका AC double decker बसला, जी A138 नंबरची बस होती, तिला जी आहे अचानकरित्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती सध्या समोर येत आहे. नागरिक जे आहेत चांगलेच भयभीत झाले होते आणि जेव्हा त्यांना कळलं की गाडीतनं धूर येत आहे किंवा अचानक वाहन चालकाने गाडी अर्जंटमध्ये थांबवलेली आहे, तेव्हा सगळे भयभीत झाले, विचारायला लागले की काय झालेलं आहे. चांगलंच तिकडचं वातावरण जे आहे बससोबत आतील नागरिकांचं देखील हे झालं होतं आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी बसमधनं बाहेर पडण्यासाठी धाव घेतली होती. बसमधनं सगळे नागरिक जे आहेत सुखरूप बाहेर निघालेत, पण चांगलेच घाबरलेले होते. कुठलीही जीवितहानी झाली नाही किंवा कुठलाही अनर्थ झालेला नाहीये, पण मात्र उन्हाळ्याचे दिवस नाहीये, पावसाळ्याचा वेळ आहे, तरी देखील बसला कशा पद्धतीने शॉर्ट सर्किटने आग लागते असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यानिमित्ताने परिवहन मंत्री नेमक्या याच्यावर काय बोलतात हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.